स्थान खरे आहे. स्वतःच्या अंतःकरणावर दगड ठेवावा आणि महाराणींच्या महालात प्रवेश करावा.
नाटस्को संदीप तरखडे, हार्दिक आणि शुभांगी नरम, राहणारे पुणे दळवीवाडी, या तिघांकडून माझ्या कलेला ही 500 रुपयाचं पारितोषिक आले. तुम्हा सर्वांचे आभार मानून देवतेला वंदन करून आणि हे माझ्या राजाच्या स्मरणार्थ पारितोषिक आले. कैलासवासी सुधीर कलिंगण यांच्या स्मरणार्थ ह्या तिघांनी माझ्या कलेला हे पारितोषिक दिले. माझा राजा सगळ्यांच्या मनामनात आहे आणि दशावतारी प्रत्येक स्टेजवर आहे. त्याची आठवण जोपर्यंत दशावतार आहे तोपर्यंत त्याची आठवण सदैव राहणार आणि सदैव असणार, कारण माझ्या राजा सूर्यासारखा अमर आहे आणि याच्यासाठी त्याच्या स्मरणार्थ हे पारितोषिक आलंय. तुम्हा सर्वांच्या आभार मानून त्याचं स्मरण करून त्याचा स्वीकार करा. काय झालं? अहो, एवढा आनंद आहे आणि आपण मात्र ढायावर उपस्थित आहात. काय झालंय सांगा ना. आपण माझ्या नजरेला नजर ठेवून सांगा. अधोमुखाने या भूमीकडे पाहता, त्याला कारण काय?
देवी, कारणाशिवाय कोणती क्रिया घडत नाही हो, आणि क्रियेपासून क्रियापद कधी जोडलं जात नाही.
काय घडलंय? म्हणजे आपल्या बोलण्यात बोल
आज तशाच प्रकारचं कारण निर्माण झालंय जेणेकरून हा शबदनाना नित्यशा तुमच्या महालात येणारी तुमची सौभाग्य देवता आज निराश होऊन या मेदिनीकडे पाहू लागली.
काय घडलंय असं?
देवी खरी अर्धांगिनी शोभला तो.
आपल्या निराशेचं कारण काय? कारण राज्यात सगळीकडे एवढा आनंदी आनंद आहे आणि असं असताना आपणच एकटे अशी निराश का?
होय,
बघा ना, महालाच्या बाहेर पाहिलात तर साऱ्या दास दासी आनंदाने खुसफुसतायत आणि आपण मात्र संत पावलाने इथपर्यंत आला. काय झालंय?
चेहरा म्हणजे माणसाच्या जीवनातील आरसा आहे हो. आपल्या पतीच्या मुखकमलावर उमटलेले भाव तुम्ही सहज जाणून घेतलात आणि प्रश्न उपस्थित केलात, स्वामी निराश वदनानं माझ्या महालात का आला?
काय झालं? काय झालं?
खिन्न वदनानं या मेदिनीकडे का पाहता?
ऐका, माझ्या निराशेचं कारणच तुम्हाला जाणून घ्यायचंय ना?
हा,
मग तुम्हाला एक दिव्य करावं लागेल.
मला
मेनाव मऊ असणारा हृदय पाषाणापेक्षा तुम्हाला घट्ट करावं लागेल. देवी, माझ्या मुखातून निघणारा शब्द ऐकत असताना एक वेळा आभाळ फाटल्याचा भास होईल. हे धरणी माता तू म्हणते की काय असा माझा भास होईल.
काय झालं
या प्रत्येक गोष्टीला तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि ही तुमची मनाची तयारी असेल काय का?
सांगा ना, काय झालं? आपण एवढे दुःखी आहात याला कारण काय?
देवी,
माझ्याकडून काही चुकलंय का?
नाही हो,
माझ्याबद्दल काही ऐकलं?
तुमचं काही चुकलंय
मग एवढा आनंदाचा सगळा प्रसंग असताना आपण एकाएकी दुःखी,
म्हणून मी असं बोलत नाही हो. जिकडे तिकडे आनंद उत्सव साजरा होतोय आणि तुझ्या सौभाग्याची देवता फक्त निराशेनं तुझ्या समोर उभी ठाकली आहे.
पण या निराशेचं कारण मी आहे का?
नाही देवी,
मग काय आहे कारण?
ते शब्द सुद्धा माझ्या मुखात येत नाही तो.
म्हणजे
ते शब्द माझ्या मुखातून फेकले जातात, पण ओठाच्या पकडीत त्याच्या गडबंद होतात, याला माझा नाव इलाज आहे.
थांबा महाराज, आपण अडखळू नका. आपल्या दुःखाचं कारण नाही कळलं आणि आपण जर दुःखी असला तर मी सर आनंदातच काय? महाराणी कुणी म्हणणार नाही मला स्वार्थी म्हणून बोलता तुम्ही. आपला जर माझ्यावर विश्वास नाहीये तर महाराज माझ्या रक्ताची शपथ आहे.
देवी, काय देवी, काय केला तुम्ही, काय केला?
काय झालंय सांगा.
स्वतःच्या रक्ताची शपथ घालून मला दगडबंद केला.
काय झालंय?
ऐका देवी, ऐका म्हणतोय मी, माझ्या मुखातून निघणारे शब्द ऐका.
काय झालंय
मी अशा स्थितीत या तुमच्या महालात का आलो माहितीये का?
का?
सांप्रत पाहिलं असेल तर सारेजण आनंद उत्सवात आहे. प्रत्येकाच्या मनात आनंद निर्माण झाला आहे. तुमच्या मनातील आनंद द्विगुणित होतोय.
पण तुमचं कारण मला कळायला
पण देवी, हा आनंद क्षणिक आहे हो. देवी, हा आनंद क्षणिक आहे.
मी समाधान आहे. सगळा आनंद क्षणिक आहे, याचं कारण काय?
देवी,
काय झालंय?
ज्या मुलाला आम्ही जन्म दिला, ज्याला आमच्या कुशीकुलात जन्म घेतला, आई या संज्ञेला तुम्हाला पात्र केलं, त्या मुलाचा स्वाभिमान मलाही निर्माण झाला, मलाही त्याचा कौतुक वाटू लागलं. म्हणून मी काय केलं माहितीये का? आमच्या राज्यातील राजमंत्री त्यांना आम्ही आमच्या राजप्रासादी बोलविलं.
हा म्हणजे जे लहान मुलांचं ज्योतिष बघतात
होय,
त्यांना बोलवलं.
आणि सहज त्यांच्या समोर प्रश्न उपस्थित केला, सांगा माझ्या मुलाचं पात्र तुम्हाला कधी मिळालं?
काय बोलले ते? माझ्या बाळाबद्दल चांगलं सांगितलं ना त्यांनी?
देवी,
माझ्या बाळाबद्दल काही बोलले का ते?
देवी नाही ग, तो शब्द सुद्धा माझ्या मुखात येत नाही, शब्द सुद्धा मुखात येत नाही.
पण मी तुम्हाला शपथ वाहिते,
देवी,
जर का ते काही वाईट बोलले असतील तर ते मला कळायला हवं, कारण त्याला जन्म मी दिलाय. हो, त्याच्या प्रत्येक सुखदुःखात मी आहे. आई म्हणून मी खंबीर राहणार.
त्यांच्या मुखातले शब्द ऐका,
सांगा.
सहज उद्गारून गेले की ज्याला तू जन्म दिलास तो तुझा पुत्र हा मूळ नक्षत्रावर जन्माला आलाय, मूळ नक्षत्रावर जन्माला आलाय.
पण नक्षत्राची शांती करता येते हे सुचविलं नाही का तुम्ही त्यांना?
सर्व गोष्टी अंती त्यांच्या मुखातून शब्द निघाले.
एवढ्या गोष्टीसाठी
सर्व काही सांगून मी पाहिलं नाही देवी. एवढ्या गोष्टीसाठीच नव्हे तर ज्याचा जन्म मूळ नक्षत्रावर झालाय तो आई बापाचा सेवाच्या अट आहे. हे राज्याची विनाश ही गोष्ट सत्य आहे. साऱ्या पांडवांची विल्हेवाट लागेल. हे राज्याचा विनाश होईल, विनाश होईल, हो विनाश होईल. तुम्ही उठा म्हणताय, स्वतःला सावरण्याचं कार्य करा म्हणताय. नका असा तोल घालवू नका,
याच्यावर काही उपाय नाही का? कारण आतापर्यंत व्रतवैकल्य करून देवाच्या आशीर्वादानं आपल्याला पुत्र झाला, आणि जर आपल्या पुत्राचं भाग्य जर असं असतं तर सारी प्रजा आनंदित आहे की राज्याला राजंकूर लाभलाय. पण तो जर राजंकूर आपल्या कुणाचा कुलक्षय करणार असेल तर मग मी जन्म देऊन काय उपयोग आहे त्याला? हो, अहो मी जन्म देऊन न दिल्यासारखंच आहे. राज्यासाठी जर तो शापित ठरला असेल तर माझ्या आनंदाचा काय उपयोग आहे सांगा मला?
मनाचा तोल घालू नका. यावर सुद्धा उपाय आहे म्हटलं.
पण होय,
उपाय आहे? सांगा ना मला, असा काय उपाय आहे?
आपलं राज्यही वाचू शकतं, आपले बांधवही सुखी समाधान गुण्या गोविंदांना नांदू शकतात.
काय? अहो सांगा मला,
या सर्वस्वावर एकच उपाय आहे आणि तो उपाय फक्त आणि फक्त तुमच्या हाती आहे.
कोणता? माझ्या हाती आहे.
तुम्ही जर मला साथ दिला तर हे सारं काही शक्य होऊ शकतं.
अहो माझी
अपेक्षा सर्वांचा विनाश अटळ आहे, लक्षात ठेवा, अटळ आहे.
स्वामी
तेव्हा तुमची साथ मला हवी आहे.
सांगा मला, अशी काय साथ दिली? अशी काय साथ दिली ना माझ्या बाळावर संकट टळेल आणि ज्याच्याकडे ज्याच्याकडे त्याचं भाकीत ऐकून जी दृष्टी इतरांची फिरणार आहे ते बदल होईल. सांगा ना मला.
मी जरी त्या मुलाचा बाप असलो तरी लाख जीवांचा पोशिंदा आहे.
मग
हे लाख जीव माझ्या विश्वासावर जगतायत, माझ्या विश्वासावर ते राहत आहेत.
अहो
त्यांचं सुख हे माझ्यावर अवलंबून आहे आणि तेच सुख कायमचं राहावं असं तुम्हाला वाटत असेल तर एक युद्ध तुम्हाला करावं लागेल.
सांगा ना, माझ्या बाळासाठी
एकच, या तमाम जनतेच्या हितासाठी, राज्याच्या सुखासाठी आपल्या बाळाचा आपल्याला त्याग करावा लागेल, त्याग करावा लागेल, त्याग करावा लागेल. का सुस्त झाला?
महाराज, मी तुम्हाला वचन दिलंय, तुमच्या पावलावर पाऊल ठेवूनच जगेन मी. अग्निनारायणाच्या साक्षीनं सात फेरे घेतले आपण, एकमेकांच्या सुखदुःखाच्या वाटेकरी म्हणून. तुम्ही म्हटलात ना की मला तुझी साथ हवी आहे.
होय
हो ठरलं.
देवी,
आपण म्हणालात ना की त्याग करायचंय म्हणून त्याग करायचंय, त्याग करायचंय, पण
देवी खरी पण
तुमचे शब्द खोटे होऊ देणार नाही. पण जसं तुमच्यासाठी मी तत्पर झाले, मी माझं मन घट्ट केलंय. हा, इतरांच्या सुखासाठी माझा बाळ इथून दूर जायला हवा, कारण जर का राज्यावर आणि साऱ्या जनतेवर जर संकट निर्माण होत असेल तर तो राज्यात राहून उपयोग नाहीये, त्याचा त्याग करायलाच हवा. महाराज, तुमच्या या नियमाला, तुमच्या या वचनाला मी संमत आहे. हो, पण थोडासा त्यात बदल करेल.
देवी तुमच्या बोलण्याचा अर्थ नाही लक्षात आला आमच्या.
त्यात जनतेचं हित आहे. कुणी तुम्हाला दोषी ठरविणार नाही, कारण तुम्ही त्यागी आहात म्हणूनच तर आदरण तुमच्याकडे पाहतील. आणि याच्यासाठी त्याग करायचाच आहे, पण तो त्याग मी करणार आहे.
म्हणजे
तुम्ही मला सहाय्य हवं.
देवी,
आणि म्हणूनच एकच विनंती, या राज्यासाठी, तुमच्या वचनासाठी महाराज, माझा बाळ या राज्याबाहेर जायला हवा ना, मग ते मी निश्चितच करेन.
कोणता त्याग करायचा तुम्हाला?
माझ्या माझ्या या बाळासहित, या वैभवासाठी या राज्याचा त्याग मी निश्चितच करेन.
नाही नाही महाराणी, पुन्हा ते शब्द उच्चारू नका. हे शब्द तुमच्या मुखात शोभा देत नाही ना. या राज्यासाठी बाळासहित तुम्ही तुमचा त्याग करणार आहात हे आमच्या जन्माला पटत नाही हो.
याला कारण ऐका, मी एक स्त्री आहे. माझ्या बाळाला मी जन्म दिला या राजवैभवासाठी आणि या संसार सुखासाठी मी जर माझ्या बाळाचा एकट्याचा त्याग केला तर या जगात आई म्हणून जो आदर्श आहे ना, तो आदर्श राहणार नाही. आणि याच्यासाठी आपलं वचन जर आम्ही मान्य केलं नाही तर आपल्याला स्वार्थी राजकर्ता म्हणतील. आणि म्हणूनच तर हे गालबोट लागण्यापेक्षा महाराज,
देवी, किती सुंदर बोलला तो तुम्ही, पण थोडा असा विचार करा, आपल्या नवऱ्याच्या चारित्र्याला कलंक लागू नये म्हणून तुम्ही स्वतः त्यागायला निघालात, पण ही तमाम जनता राजा म्हणून माझ्याजवळ पाहते हो.
निश्चितच
तुम्ही बाळासहित या राज्याचा त्याग केला तर या तरुण भावी पिढीला राजा हवा तो राजा कुठून मी देऊ?
महाराज, मी आई म्हणून माझ्या बाळाला अंतर देऊ शकत नाही. मी पत्नी हा धर्म साकार केला, निभवला तो सुद्धा. आता परमेश्वरानं आई म्हणून माझ्यावर जबाबदारी दिली आहे आणि ती मी पायदळी नाही तुडविणार.
देवी,
मी तुमची पत्नी म्हणून राहिले, या जनतेची महाराणी म्हणून जगले, पण आता त्याच देवानं तोच आदर्श म्हणून स्त्री आदर्श मला दिलाय, तर तो आदर्श मला पायदळी तुडवायचा नाही, म्हणून संपत्ती त्या कारण
तुमच्या भावना माझ्या लक्षात येत आहेत हो.
आणि राज्याला.
आईचा मान, आईचं काळीज, आईची माया, आईची वात्सल्य, आईचं प्रेम मी जाणतोय, मी जाणत नाही असं नाही. वास्तविक तुमच्या लक्षात यायला हवं होतं, मी एका मुलाचा बाप आहे हो, कोणी खाटी हृदयाचा महाग नव्हे. हा जो निर्णय मी घेतलाय तो याचा माझा स्वार्थ नाहीये. हा निर्णय घेतलाय तो लाख जीवांसाठी घेतलाय, या लाख बांधवांसाठी घेतलाय.
आणि महाराज, म्हणूनच तर मला मला आज्ञा द्या, माझ्या बाळाला जास्त वेळ चांगला उपयोग
आणि तो निर्णय माझा तुम्हाला मान्य नसेल. नाही नाही, मी तुला आज्ञा देऊ शकत. यामध्ये मी माझा निर्णय तुला सांगतोय.
नाही.
जर का नवऱ्याचा वचन तुला मान्य नसेल, नवऱ्याच्या शब्दाच्या सत्यतेसाठी तुला वागायचं नसेल, मी नाही तुझ्यावर जबरदस्ती करू शकत, पण मी माझ्या मनाचा ठाम निर्णय घेतलेला आहे.
नाही महाराज, नाही महाराज, मला
असं लाजीरवाणं जीवन जगण्यापेक्षा स्वतःचा आत्मसंघर्ष करावा आणि या जगाचा अखेर
महाराज,
थांबविल असं मला
तुम्ही जर जिवंत राहिला नसाल तरी ही जनता मला दोष देणार. त्यापेक्षा एकच विनंती आहे, तुम्ही जिवंत राहिला तरी लाखांचा पोशिंदा जिवंत राहिला आणि याच्यासाठी, या लाखांसाठी आणि फक्त तुमच्यासाठी माझ्या बाळाचा त्याग करायला मी तयार आहे. एकच इच्छा आहे, ज्याला मी 9 मास माझ्या उदरी वाढविलंय, ज्याला मी जन्म दिलाय, एक वेळ माझ्या बाळाला मनासारखं गाणं दे आणि तर्पण.
तुझ्या
बाळा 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 तुझ्यासाठी ममता भुकी माऊली.
बाळा तुझ्याच साठी ममता भुकी माऊलीची.
बाळ बाळा जन्म खोटा.
भुकी माऊलीची.
लवकरात लवकर या राजाच्या बाहेर.
सावधान, सावधान, राजा धार्मिक
स्वतःला
सावधान.
इशारा आम्हाला
राजा सुधार्मिक सावधान हे शब्द ऐकल्यानंतर आपल्या मनाच्या ठिकाणी अस्थिरता निर्माण झाली.
साहजिक आहे.
<laughs> आमची पावलं जिथं पडतात आणि आमच्या कंठातून आवाज जेव्हा बाहेर पडतो आणि एखाद्याच्या कर्णावर तो पडतो ना, तेव्हा त्याच्या मनाचा संभ्रम हा असाच निर्माण होतो. म्हणून प्रधान दुष्ट बुद्धी तुझ्या समोर उभा आहे. कुंतलपूरचे नरेश कुंतलेश्वर यांचा प्रधान दुष्ट बुद्धी तुला सावधानतेचा इशारा देण्यासाठी तुझ्या राज्यात पावलं टाकली.
दुष्ट बुद्धी प्राप्त परिस्थिती का निर्माण झाली या गोष्टीची कल्पना तुला नाही. आणि अशा प्रसंगात मी असताना सावधगिरीचा इशारा तुम्ही आम्हाला द्यावा याच्या मागचं कारण आम्हाला समजलं नाही.
सहजच शत्रू जर का अडचणीत असेल तर तिथं त्याच्यावर मात करावी ही दुष्टबुद्धीची पहिली चाल, आणि ती चाल आम्ही तुझ्यावर केली. अर्थात आमच्या मनेचा मनोदय परिपूर्ण करण्यासाठी एकच हो सहज शब्द आमचा, सहज विचार आमचे, आम्ही तुमच्या राज्यात प्रवेश केला. तुमच्या सैन्याचे कडे तोडून तुमच्या महाराणीच्या या शयन कक्षात आम्ही प्रवेश केला. एकाच गोष्टीसाठी, तुमचं सर्वस्व सहजासहजी आम्हाला बहाल करा, अन्यथा आमच्या चरणाचे दास व्हा. तुम्हाला काय मान्य आहे?
प्रत्येक गोष्ट मनात ज्या ज्या प्रमाणे ठरवून आलास ती पूर्णत्वात जाईल असा जर तुझा आत्मविश्वास असेल तर तो पोकळ आत्मविश्वास आहे. कारण तुमच्याच मुखातून शब्द निघाले की तुम्ही सर्वस्व आमच्या स्वाधीन करा अथवा आम्हाला शरण जा. या दोन्ही गोष्टी केव्हाही पूर्ण होणार नाही.
राजा, तूच म्हणालास.
या उलट नाहक नको त्या हट्टासापोटी स्वतःच जीवन मातीमोल करण्यापेक्षा चालती खडी अपुरी साधा आणि ज्या मार्गाने तुम्ही आलात त्या मार्गाने चालते व्हा.
राजा, सहजच तुझ्या मुखातून शब्द बाहेर पडले. मला जे जे मनसुबे निर्माण केले ते तुझे पूर्ण होतील अशातला काही भाग नाही. राजा, माझ्याबद्दल कथन करण्यासाठी तू माझा कुणी ज्योतिषी नव्हेस. आणि लक्षात ठेव, माझ्या बाबतीत एखादी गोष्ट बोलत असताना पूर्ण विचार करून बोलावी. अरे, जिथं तुझ्या सैन्याचे कडे तोडले, तुझ्या सैन्याला जिथं नामारंभ केलं, याची तसूभर सुद्धा कल्पना तुला लागू दिली नाही. असं असताना दुष्टबुद्धी तुझ्या समोर उभा टाकलाय. अर्थात अत्यंत निखळ आहे, एवढं मात्र लक्षात ठेव.
ए दुष्टबुद्धी, कदाचित तुला वाटलं असेल सैन्याचे कडे तोडून इथपर्यंत आला, पण त्या सैन्याचा कटनायक तुझ्या समोर उभा आहे. या राज्याचा आधारस्तंभ तुझ्या समोर उभा आहे आणि जोपर्यंत तो खंबीरपणे उभा आहे तोपर्यंत तुझी गुट्टीत मनीषा पूर्ण होणार नाहीये.
आणि म्हणूनच आम्ही आधार स्तंभाजवळ आलोय. तुझी इतर प्यादी सर्व मारली आहे, तुझ्या इतर प्यादांना चीत केलंय आणि तुझ्या समोर उभा तो प्रधान दुष्ट बुद्धी आहे. तुला वाटत असेल तुझ्या समोर असणारी व्यक्ती कमकुवत दिलाची असेल, माझं हृदय कमकुवत असेल, पण लक्षात ठेव, मी कमकुवत गुरुचा चेला नव्हे किंवा कमकुवत दिलाचा नव्हे. मी जिथं पाऊल टाकतो तिथं यशस्वी होतो. सरळ मार्गाने जाता आलं तर सरळ मार्गाने चालतो, नपेक्षा वाकड्या मार्गाने कसं चालावं याची पूर्ण कल्पना मला आहे.
आत्मविश्वास केव्हा केव्हा आत्मनाशाला कारणीभूत ठरत असतो. हा तुझा पोकळ आत्मविश्वास तुझ्या सर्वस्वाचा ऱ्हास केल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेव.
राजा, तुला वाटत असेल माझ्यावर बोध करून काहीतरी परिणाम होईल, मी परिणामाच्या पलीकडे गेलेली व्यक्ती आहे. तुला वाटत असेल मी नीच आहे, <laughs> मी नीच नव्हे, मी महानीच आहे. तू जर माझ्यावर थुंकलास तर ती थुंकी चाटून तुझ्या नरडीवर पाय ठेवण्याचा सामर्थ्य प्रधान दुष्ट बुद्धीच्या अंगी आहे, लक्षात ठेव.
मग तेच लाचारगिरीचं लक्षण घेऊन इथं आला असतील ज्या तुझ्या लाचारीला इथं पूर्णविराम देऊन तुझ्या देहात रूपाला वास्तव्य करणाऱ्या त्या भगवंताला अखंड निरोग घ्यावा लावीन, तेव्हाच राजकर्ता सुद्धा मी करून सांगेल.
लाचारी दुसऱ्यासाठी मी कधी करत नाही, मी कधी कुणासमोर हात पसरत नाही. मी लाचारी स्वतःसाठी करतो, माझ्या जीवनासाठी स्वतःशी करतो. अरे तुमच्यासारखे लोकच राजकर्ते खूप तुमच्याबद्दल ऐकू नये. स्वतःचं अस्तित्व आणि स्वतःचं पद सांभाळण्यासाठी दुसऱ्या समोर मी मी करणारे, दुसऱ्याचे चरण चाटणारे तुम्ही आज माझ्या चरणाचे जर का दास झालात असाल तर लक्षात ठेव, प्रधान दुष्टबुद्धीशी गाठ आहे अशी जीवनात माग कधी घडली नाही, याच्या पुढे कधी कुणाची होणार नाही, अशी ही गती होईल.
घडणाऱ्या प्रसंगाच्या परिणामाची पर्वा मी माझ्या जीवनात कधी करत नाही. जसा प्रसंग तसा मी सुसंग असतो, लक्षात ठेव.
आणि म्हणूनच ज्यानं परिणामाची चिंता केली नाही तो या विश्वाच्या ठिकाणी लयाला गेला. समोर जर साप असेल तर त्या सापाच्या विषाला जाणण्याची ज्याची कल्पना आहे, ज्याची बुद्धी आहे, तो या विश्वात जगू शकतो. तू ओळखू शकत नाही.